अंबरनाथ पूर्व टी सर्कल येथे ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील एम डी आर राज्य मार्ग रस्त्याची सुधारणा व रुंदीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा अंबरनाथ विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी भाजपचे विधानसभा प्रमुख गुलाबराव करंजुले, आगरी सेना अध्यक्ष शरददादा म्हात्रे, नगरसेवक शिवाजी गायकवाड, रवींद्र करंजुले, विजय पाटील, शिवसैनिक हमीदभाई, महिला आघाडीच्या विद्या जाधव, समाजसेवक अविनाश पवार, प्रवीण भोईर, कैलास भोईर, श्रीकांत तेलंगे, मधुकर धोंडे, प्रतीक तेलंगे, भाजपचे करंजुले राज प्रजेश तेलंगे, विभाग प्रमुख रमेश पाटील, विभाग प्रमुख प्रल्हाद महाजन, रामदास शिंगावे, नारायण धोंडे, फुलाजी पाटील कार्यकर्ते उपस्थित होते. M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six, Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.